हर हर महादेव. आधी मी देवाला जाऊनच आलोय, तरी म्हणलं एकदा लोकेशन खतरनाक आहे, चांगलं आहे, दाखवावं. कसं दिसतंय बघा. हे पायऱ्या बिऱ्या एकदम जुनं बांधकाम आहे. झाडी बिडी बघू शकताय. असंच पायऱ्यावरून चढत आलेलो आहे. इथनं असं चढत जायचं आहे पूर्ण. आधी एक मी देवाला जाऊन येऊन दुसरा एक व्हिडिओ करून झाले, आता नंतर नंतर एक व्हिडिओ करतोय. भारी आहे एकदम. महादेवाचं मंदिर आहे आणि अगदी जुनं काम आहे बरं का असं. अं, बघू शकताय. हे इथनं गेट आहे, मेन एंट्री करायचं आहे. देवळ आहे, त्याच्यात एक विषय दाखवतो, बघू शकता. हे बघू शकता, इथं पहिला दरवाजा असणार आहे, तसा अडकवून ना त्याचं हे केलं असणार आहे. इथं पण आहे. हे लय जुने कार्यकारी असले वाटते. तिथनं आपण आता आत आलो, येतोय. इकडं जरा बांधकामाचं काम चालू आहे. इथे एक बारकी पिंड ठेवलेली आहे. हे बघा, किल्ल्याचं असं बु बुर्ज म्हणते ते काय ते गेट असते तसं आहे एकदम. तुळस आहे. दम भरला खालनं चालू जाऊन असतो. त्यासाठी अजून एकदा हर हर महादेव म्हणलं पाहिजे. नंदी महाराज भरपूर घंट्यात, I like it. समध्या घंट्या आवाज वाटते बरं का, लय येते घंट्या. इथं डोंगर आहे, वर पवन चक्की आहे. आजूबाजूला एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. हे घंट्या आणि हे मंदिर बघून मला करण अर्जुन पिक्चरचं आठवण झाली. आता इकडं असं आलो आपण तर इथं नंदी महाराजांचा देव आहे. इथं नंदीचं आहे. इथनं असं झाल्यानंतर मारुतीचं मंदिर आहे. इथं पण एक नंदीचं दिसतंय. हे पण काम आता कलरिंग केलं आहे, पण जुनंच वाटतं बरं का. बैठ एकदम असं मंदिर आहे, जास्त उंच नाही, डायरेक्ट वर शिखराला हात लागतोयच. त्या काळात सुद्धा नकाशाचं काम केलं इथं. काहीतरी विषय असणार आहे, त्याशिवाय एवढं हे नसणार आहे. आता बऱ्यापैकी चांगली सुविधा केली. हर हर महादेव, हर हर महादेव. तर इथं आहे शंकराची पिंड, माग मूर्ती, गणपती बाप्पा, त्रिशूळ, घंटी. आतलं पण मस्त काम आहे बरं का. हे स्तंभ, आरती मस्त केलेलं आहे. दर्शन घेतलं, शंख वगैरे. हर हर महादेव. मस्त माघार यावं. काय आत जाऊन म्हणून दरवाजा केलेला आहे. मस्त आहे, चांगलं आहे, एकदम शांत वातावरण आहे, थंड वाटतंय बरं का. फरशी बिरशी ही हे आहे. इथून एकदा आज नाही आता घंटी वाजवून टिंग. इकडं साईडला असंच अं, हे मंदिर झाले ते शंकराचं मेन बारकसं शिखर पोहनची दिसते बघा. तर खाली येऊया आपण, साईडनं जायलाच रस्ता असंच खाली. खालनं आल्यानंतर इथं पण अं, मंदिर आहे, पण मला काही लक्ष देणं पिंड आहे, कशाचं मंदिर आहे काय माहीत नाही. पण इथं असे साकळ्या वगैरे ठेवलेत बरं का, शंख, त्रिशूळ. इथं बारकं शिखर केलेलं आहे. इथं सुद्धा आहे, देवाचं आहे, बघू शकता. आणि इथनं माघारी असंच गार लागते, घाम पण आला बरं का. एनर्जी इथं जबरदस्त एनर्जी वाटते. इथं पण एक नंदी ठेवलेलं आहे, पाण्याची सोय. झाडे, दाट झाडे बघू शकता, पूर्ण असं झाडे आहे. अं, शांत वातावरण आहे, झाडे, डोंगर आहे, पवनचक्की फिरलेला आवाज येतोय आणि असं उंचावर थोडं टेकडीवरच आहे मंदिर. हे का. इथं अशा प्रकारे काम चालू आहे. माग पवनचक्की दिसते, झूम करतो बघा, खतरनाक झूम होतं, आपला विषय हार्ड आहे झूम आउट. असंच इकडं आलो आपण, इकडं आता जाऊ. कसं आहे मंदिर? हे नंतरचं बांधकाम दिसतं, पण जे मागचं मेन आहे ते जुनं आहे पहिलं. एकदम कूल. हा, भारी वाटलं बरं का. काय पण बोला, देवाला जाऊन आलं ना, कोणताही देव असो, मनाला वाईज बरं वाटतं आणि शांती भेटती. अशा प्रकारे आलेल्या रस्त्यानं आपण माघारी चाललो आहे. तर असं होतं, बघू शकताय. हर हर महादेव.